नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण वाघाटीचं कालवण एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत. वाघाटीचं कालवण खायला खूप टेस्टी असतं आणि एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे, तिला छान गरम करून या ठिकाणी गरजेनुसार तेल घालणार आहोत. तर वाघाटी प्रथम आपण स्वच्छ करून घ्यायची असते. त्याला चेचून त्यातील बिया ज्या असतात त्या सर्व काढून त्याला छान असं बारीक चेचून घ्यायचं असतं व मीठ घालून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्याचा कडवटपणा जो असतो तो निघून जातो. तर याच्या फोडणीसाठी वेगळं असं काही नाही. तर या ठिकाणी मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, बघू शकता. तर तेलामध्ये छान भाजून घ्यायचं याला. हे अशा पद्धतीने बघू शकता, मी स्वच्छ करून त्याला चेचून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपला कांदा छान असा भाजलेला आहे लालसर होईपर्यंत. तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व यामध्ये जिरे देखील मी घातलेले आहेत. हे छान भाजल्यानंतर यामध्ये आपण जी चेचून घेतलेली व स्वच्छ धुवून घेतलेली वाघाटी आहे ती घालून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. व यामध्ये गरजेनुसार लाल तिखट घालणार आहोत. हा घाटी मसाला आहे घरचा, म्हणजे चटणी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. तेलात छान भाजून घेऊयात. यामध्ये तुम्ही टॅमॅटो देखील टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल, किंवा चिंच देखील टाकू शकता. या ठिकाणी मी तुरीची डाळ एक 5 मिनटं भिजत घातलेली, तीही घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. व यामध्ये गरजेनुसार पाणी घालणार आहोत आपण. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता किती छान तर्री आलेली आहे. व यामध्ये गरजेनुसार शेंगदाण्याचं कूट देखील घालणार आहोत व चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्ही थोडासा गूळ देखील घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल. याला बारीक गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं. एक 15 ते 20 मिनटं लागतात हे कालवण तयार व्हायला. व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. खूप छान लागतं हे कालवण भाकरीसोबत खायला. आषाढ एकादशीमध्ये या वाघाटीचं खूप महत्त्व आहे. एकादस ह्या वाघाटीचं कालवण खाऊनच सोडली जाते, इतकं याचं महत्त्व आहे. आणि खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे, तर नक्की बनवून बघा. तर या ठिकाणी बघू शकता आपलं कालवण झणझणीत असं तयार झालेलं आहे. मस्त असं गरम गरम भाकरी आणि हे कालवण खूप छान लागतं खायला, तर नक्की बनवून बघा. हे कसं झालंय ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.